कबड्डी'तून खेळाडूंचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचा समारोप. राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले पारितोषिक वितरण. शारीरिक विकासासाठी खेळ अत्यावश्यक आहे आणि मैदानी खेळांमध्ये कबड्डी हा खेळ अतिशय प्राचीन काळापासून खेळला जातो, ज्यात चपळाई, संयम आणि आक्रमकतेचे डाव योग्य वेळी वापरले जातात. कबड्डी असोसिएशन विदर्भ संघाद्वारा आयोजित देवाभाऊ कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, ज्याचा अंतिम सामना रामनगर येथील शहीद भगतसिंग मैदानावर घेण्यात आला, ज्यात महिला गटात हरियाणा विरुद्ध पश्चिम बंगाल झाला. यात हरियाणा संघ विजयी ठरला, तर पुरुष गटात दिल्ली विरुद्ध मध्य प्रदेश रोमांचक सामना झालाय, ज्यात मध्य प्रदेशने विजेतेपद पटकावले. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कबड्डी खेळावर मार्गदर्शन करताना कबड्डी खेळाचे वर्णन महाभारतात व संत तुकारामाच्या अभंगात देखील असून खेळ अतिशय प्राचीन काळापासून खेळला जातो असे सांगितले. तसेच वर्धा येथे फुटबॉलचे एक्सेलन्स सेंटर सुरू व्हावे अशी इच्छा वर्धेचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी प्रकट केली आहे. विजेत्या संघांना पारितोषिक वितरण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार समीर कुणावर, आमदार सुमित वानखेडे, आमदार राजेश बकाणे, माजी खासदार रामदास तडस, माजी आमदार सागर मेघे, सिने अभिनेते सुनील शेट्टी व आयोजक प्रदीप सिंग ठाकूर आदी यावेळी उपस्थित होते. जनसंग्राम न्यूज वर्धा.
युवकांमध्ये याच्याबद्दल, ग्रामीण भागातील युवकांमध्ये याच्याबद्दल प्रचंड गोडी आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये या राष्ट्रीय स्तरावरच्या सामन्यांचं आयोजन केलं, ज्यामध्ये देशातल्या पुरुषांच्या सत्तावीस संघांनी तर महिलांच्या बावीस संघांनी सहभाग घेतला. आज आनंदाची, वर्धाकरांना आनंदाची गोष्ट याच्याकरिता आहे की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्या बक्षीस वितरणाला आणि अंतिम सामना बघण्याकरिता या ठिकाणी आले. निश्चितपणे यामुळे वर्ध्यातल्या युवकांकरिता आणि विशेष करून कबड्डीच्या खेळाडूंमध्ये एक नवीन ऊर्जा तयार होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हा खेळ महाराष्ट्रामध्ये तसंच भारतात अजून जास्तीत जास्त प्रसिद्ध होईल.
देवाभाऊ नाव देण्याचं काय संकल्पना होती?
कारण या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीनं शहरी भागावर त्याच पद्धतीनं मेट्रो सिटीतल्या युवकांकरिता काहीतरी वेगळं करत असतात, त्याच वेळेस त्यांचं लक्ष हे ग्रामीण भागातल्या खेळाडूवर, युवकांवर देखील असते आणि त्यांना ऊर्जा मिळाली पाहिजे म्हणून सतत ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुस्ती तर आपल्या विदर्भामध्ये कबड्डीचं आयोजन करण्याच्या सूचना त्यांच्या होत्या, त्यांच्या सूचनेवरून आम्ही हे आयोजन केलं आणि म्हणूनच त्यांच्या नावाने देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्यांचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं.
Thank you
कबड्डीचं आयोजन करण्याच्या सूचना त्यांच्या होत्या, त्यांच्या सूचनेवरून आम्ही हे आयोजन केलं आणि म्हणूनच त्यांच्या नावाने देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्यांचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं.
thank you.
आयोजन करण्याच्या सूचना त्यांच्या होत्या, त्यांच्या सूचनेवरून आम्ही हे आयोजन केलं आणि म्हणूनच त्यांच्या नावाने देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्यांचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं.
Thank you भाऊ.
त्यांच्या होत्या, त्यांच्या सूचनेवरून आम्ही हे आयोजन केलं आणि म्हणूनच त्यांच्या नावाने देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्यांचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं.
Thank you भाऊ.
आयोजन केलं आणि म्हणूनच त्यांच्या नावाने देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्यांचं आयोजन.